नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 16 जून 2024, वार आहे रविवार आणि आता आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर बाजाराचा व्हिडिओ पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या गायींच्या बाजारातील गायींचे चालू दर तुम्हाला घर बसल्या पाहता येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्व प्रकारच्या गायी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या बाजाराची चालू मार्केट रेंज समजता येईल. तर पाहू शकता ही मित्रांनो, ही वेलेली गाय आहे, काळी पार्टी गाय आहे. तर 1.5 महिना झाला वेलेले. दूध किती भरते मामा हिला?
आता एका टायमाला 9, एका टायमाला 8.
एका टायमाला 9 आणि 8, म्हणजे 16-17 लिटर दूध.
17 लिटर दूध देते.
पिऊन देणार का घरी गिरायक?
हो, पिळून देणार.
काय किंमत सांगता?
सांगायला 65,000 रुपये किंमत सांग.
65 सांगताय, कमी जास्त किती होतील काय?
काय सकाळपासून मागते ती 30,000, 35,000 रुपये, 36, 37 पर्यंत.
36, 37, 30-35 हजार रुपयाला. नंबर सांगा बरं आपला.
9119.
9119.
45.
45.
49 49.
49 49. गाव कोणतं?
तुळशी.
तालुका?
तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
चालतंय, ठीक आहे. व्यापार आहे शेतकरी? व्यापारी. चालतंय, ठीक. तर पाहू शकताय, बाबळगाव पंढरपूर मधील शेतकऱ्यांनी ह्या दोन गायी खरेदी केलेल्या आहे. तर कितीला खरेदी केली मामा? कितीला खरेदी केली?
2,06,000.
2,06,000 रुपयाला. दूध किती सांगितलंय?
काय ते 20 20 लिटर.
होय. दाताला कशा आहेत?
ते चौशे ही बी साधा दाट.
ही सहा दात आहेत तर ती चार दात आहे. नाव काय आपलं?
वैभव दुखो.
वैभव धुपे.
नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बरं बरं, चालतंय. नंबर सांगा बरं आपलं.
7083.
हा.
050573.
व्यापार आहे का शेतकरी?
आपण शेतकरी आहे.
शेतकरी. बर, चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकताय गाई कशा घेतलेल्या आहेत. तर 2,06,000 रुपये ज्यांची खरेदी आहे. गाय म्हैस खरेदी विक्री संघ. <laughs> तर पाहू शकता बाजार कसा भरलाय ते मित्रांनो. चला तर आता दुसऱ्या गाय आपण कव्हर करू. पाहू शकता मित्रांनो, 20 दिवसाची कच्ची आहे, परंतु गाय बरीच कच्ची दिसते. तर दात, वेत, किंमत जाणून घेऊ. किती वेळ अंदा खाली होणार आहे?
तिसऱ्यांदा.
दूध किती पिले मामा हिचं? 25 लिटर. काय किंमत सांगता?
त्याची एक दहा सांगतो.
एकदा द्यायचं घ्यायचं?
द्यायचे कमी जास्त करून.
तरी कितीला होईल व्यवहार?
1 लाखापर्यंत होऊन जाईल.
नंबर सांगा आपण.
702856.
702856.
9716.
9716. गाव कोणतं आहे?
माझं गाव हलदाईवाडी, तालुका सांगोला.
हलदैवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय तुम्ही. मागच्या वेताला किती पिले म्हणलं? 25 लिटर. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. शेतकरी आहे आपण? चालतंय, ठीक आहे. पाहू शकताय, पार्टी गाय आहे, 5-5 लिटर दूध आहे. तर किंमत जाणून घेणार आहोत, कारण पार्ट्या गायचे आपल्यासाठी कमेंट येतात. तर नमस्कार मामा, गाव कोणतं आपलं?
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला.
दूध किती भरतंय चालू आहे?
पाच पाच.
पाच पाच. किती दिवस झाले वेले?
दोन टायमिंग 10.
10.
2 महिने झाले.
2 महिने. किंमत काय सांगता?
हिची वे 40.
हा, 40. द्यायचं घ्यायचं?
30 पर्यंत आले होते.
काय 24,000, 25 हजारापर्यंत?
आलं तरी बघू इकडे.
24-25 पर्यंत. नंबर सांगा आपला.
9860.
9860.
214696.
214696. तर पाहू शकता, हिशोबात दिलेले. लाळ वगैरे काही येऊन गेलेलं नाही ना तसं?
नाही नाही, काय सुद्धा.
खात्रीशीर गाय.
खात्रीशीर.
दूध तेवढं पिऊन देणार घरी आलं?
हो, देणार देणार नक्की.
त्याला 10 लिटर पिऊन देणार आहेत. तर 24,000 रुपयाला मी विचारलं तर ते म्हणतात बघू समोर समोर आल्यानंतर. तर तुम्हाला पाहिजे असेल तर सर्व गोष्टी तपासून, सड दोर वगैरे सर्व गोष्टी चेक करून खरेदी करू शकता. तर पाहू शकता, हे पहिल्यावर कालवड आहे. तर ह्याची किंमत वगैरे जाणून घेऊया. तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता, साडात अंतर. दाताला कसं आहे?
दोन दात.
काय किंमत सांगता?
21.
21. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
देऊ काय हिशोबाने?
हिशोबान तरी एक आकडा सांगा, 90च्या आसपास काय होईल का?
95,000.
95,000. नंबर सांगा आपला.
7020.
7020.
65.
65.
9570.
9570. गाव कोणतं?
गारडी.
गारडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
पंढरपूर.
बर, ठीक आहे. नाव काय आपलं? प्रवीण फाटे. व्यापार ना आपला? चालतं, ठीक आहे. पाहू शकता. चालतं, ठीक आहे. तर मित्रांनो, गाय खरेदी करताना अजून एक सर्वांना एक सूचना आहे की गाय खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोरासमोर सर्व गोष्टी चेक करून बघूनच व्यवहार करावा, नाहीतर तुमची फसवणूक होऊ शकते. त्यामुळे सावधानतेनं खरेदी करा. दुसऱ्यांदा आहे काय? दाताला साय दाते. किंमत काय सांगता? 1.5. द्यायची घ्यायची 80ला. नंबर सांगा आपला. 7083.
382804.
382804. गाव कोणतं? भाळवणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर सायदाची दुसऱ्या व्यताचं किती पेलंय पहिल्या व्यतात?
काय म्हणत?
पहिल्या व्यताला किती चाललंय?
8 9 8 9.
8 9 8 9. चालतंय, ठीक आहे. पाहू शकता.
लय नफा झालाय तो.
दाताला कसं आहे?
आदत.
आदत आहे का? कधी वेल?
शुक्रवारी.
शुक्रवारी. किंमत काय सांगता?
किंमत फक्त 95,000.
95. द्यायचं घ्यायचं कसं?
ते 85,000.
85. नंबर सांगा बरं आपला.
98.
98.
81.
81.
83.
83.
94 23.
94 23. गाव कोणतं?
उमरे दे गाव.
उमरे देवा. नाव?
राजू पाटील.
राजू पाटील. व्यापार ना आपला?
हा, व्यापार.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. 85 म्हणतायत, पण समोर समोर आल्यानंतर अजून कमी जास्त नक्की होते. पाहू शकताय, 5-6 दिवस वेळेला बाकी. किती वेंदा खाली होते? किती वेंदा आहे?
हे तिसऱ्याच आहे.
तिसऱ्यांदा. दूध किती पिले इथं मागच्या वेळेस?
हे 12-12.
12 12. किंमत काय सांगता?
त्याचे 85.
85. कितीपर्यंत सोडायची फायनल?
बोला की.
एक मिनिट, मला कास बघू द्या.
काय बरं.
तर पाहू शकता मित्रांनो, कासाला वगैरे पण गाय चांगले आणि गाय पण धडाला वगैरे चांगले. तर किंमत 85 सांगताय. तिसरं वेत काय 55च्या आसपास होईल का?
नाही नाही.
नंबर सांगा बरं आपला तुमचा.
कुणाचा? 88 88.
88 88.
97.
97.
58.
58.
52.
52. गाव कोणतं?
गोनवाडी.
दोन्हेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां, मंगळवेढा.
तर शेतकरी पाहिजे असेल तर कॉल करू शकताय तुम्ही. गाय पण चांगले आहे मित्रांनो. जर तुम्हाला वाटली योग्य किंवा हिशोबात बसली तर पाहू शकताय तुम्ही. पाहू शकता ही वेलेली गाय आहे आणि खाली कालवड आहे. तर पाहू शकताय तुम्ही ठेप्याला. किती दिवस झाले वेलेला? 8 दिवस. काय किंमत सांगताय?
75.
75. दाताला कसं? दाताला
हिने दिले.
दाताला
दाताला काय दोन दात, दोन दात.
होय. नंबर सांगा आपला नंबर.
नंबर का बोला सुद्धा नंबर, फोन नंबर.
नंबर सांगा.
Phone number.
हा, 80 10 75 44 89.
10 75 44 89.
गाव कोणता?
दावरवाडे, जत.
तालुका जत, जिल्हा सांगली. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. व्यापार आहे तुमचा? व्यापार आहे. तर 75,000 किंमत सांगतायत, कमी जास्त समोर समोर होईल. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, ही पण वेळेला झालेली आहे. तर हिची किंमत वेळ सगळं जाणून घेऊ. पहिल्यांदाच आहे ना? दाताला कसं?
चार दादा.
किंमत काय सांगताय?
95 सांग.
95. द्यायचं घ्यायचं किती बरं?
देव एक बैठकीला बसते कमी जास्त.
समोर समोर कमी जास्त होतील. व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
नंबर सांगा आपला.
930.
930 756 1837.
756. 1837.
गाव कोणतं?
आटपाडी रानमाळा.
आटपाडी रानमाळा, तालुका आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
आटपाडी.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. साधारणतः 15 दिवसाच्या आसपास गाय वेळेला बाकी आहे. 9 महिने आज पूर्ण झालेले आहेत. तर पाहू शकताय पहिल्यावर कालवड आहे, साडात वगैरे अंतर. किंमत 60,000 सांगता? किंमत 60,000 रुपये सांगताय. तर कसं द्यायचं फायनल? फायनल कसं द्यायचं?
फायनल फायनल द्यायचे 55ला.
55. नंबर सांगा आपला.
99 67.
99 67.
98.
98.
32 43.
32 43. गाव?
गाव भाळवणी, मंगळवेढा.
भाळवणी, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला पण उशीर झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आज आपण इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल. त्यांना पण घर बसल्या गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील.